आणि तिकडे सर्कसचा तंबूही दिसतोय, मेरी गो राऊंड, पाळणा. तो टॉवर कसला आहे?
तो आहे टीव्ही टॉवर आणि त्या टॉवर भोवती बांधलाय एक कॉफी हाऊस. आणि गंमत म्हणजे ते कॉफी हाऊस वर खाली होतं. कॉफी घेत मस्तपैकी उंचावरून शहर बघत बसायचं. सगळं शहर अगदी एवढंसं दिसतंय नाही? अरे तो बघ, तिकडे स्विमिंग पूल दिसतोय आणि त्यात चक्क माणसं पोहतायत. त्या स्विमिंग पूलच्या शेजारी एक मोठं झाड दिसतंय. त्या झाडाची खासियत अशी की ज्या दिवशी भारतातली पहिली रेल्वे धावली त्या दिवशी जर हे झाड लावलं असतं तर त्याचा बुंधा आज चार फुटांचा असता. त्याच्याच प्रमाणात हेही झाड आहे. आणि ती टॉवरच्या पायथ्याशी असलेली बाग पाहिलीस, किती सुंदर दिसतेय. त्यातली खरं तर मोठी असलेली खेळणी इथून अगदी एवढी एवढीशी दिसतंय. त्यातला ऑक्टोपस पाहिलास, कसा छान फिरतोय, अगदी खऱ्यासारखा. चला सर्कसला जाऊया.
पण खेळ तर हाऊसफुल झालाय, आपल्याला आत सोडणार कसं? हे तू राक्षस आहेस ना, मग दाखव ना काहीतरी चमत्कार.
ओके, तर मग आपण तंबूच वरती उचलूया. <laughs>
अरे बापरे, आज तर ट्रॅपिसचा खेळ चाललाय. लहान माणसं, लहानसा बँड, खाण्यापिण्याचे पदार्थ विकणारी माणसं.
आणि प्रत्येक माणूस कसा वेगवेगळा उठून दिसतोय. खुर्च्या, बाकडी, त्याच्यावर बसलेली माणसं, धमाल आहे नुसती.
काय मस्त आहे ना?
अरे हो, पण हा तंबू मला फार वेळ उचलवणार नाही. परत परत नंतर बघूया.